नमस्कार, मी गजानन नरे. आपण जे पाहतो हे मायभूमी न्यूज चॅनल. पाहूया बातमीपत्राने त्या बातमीचा विस्तार. पाहते ड्रा अपडेट. आपली भाषा सडेतोड भाषा, मायभूमी न्यूज. चंद्रकला साहेबराव गवई, राहणार आवार. सन 2023 ते 24 या वर्षांच्या कालावधीमध्ये प्रधानमंत्री योजनेअंतर्गत घरकुल मंजूर झाले होते, परंतु 6 महिन्यापासून चेक मिळत नाही. वारंवार चौकशी करूनही अधिकारी लक्ष देत नाहीत. विविध सचिन ताडे, पंचायत समिती कर्मचारी पैशाची मागणी करत आहेत. हे संगपाल गवई यांची जुबानी. ग्राउंड रिपोर्ट मायभूमी न्यूजसाठी मी मुख्य संपादक गजानन नरे, बुलढाणा.
मौजे आवार येथील रहिवासी असून माझं सर प्रधानमंत्री घरकुल योजनेअंतर्गत घरकुलाचं काम झालेलं आहे, पण तरी अद्याप माझा पहिलाही बी चेक अजून आला नाही आहे. जे संबंधित अधिकारी आहेत संचित तायले, ते मला वारंवार पैशाची मागणी करत आहे आणि माझं सगळं संबंधित काम सर ओके झाले आहे. तरी ते म्हणतात की बा तुमची काही तांत्रिक अडचण आहे. त्या तांत्रिक अडचणीबाबतीत त्यांनी मला पुरावा द्यावा, नाहीतर मग माझं येणाऱ्या 25/1/2025पासून आमरण उपोषणाचा इशारा आहे माझा पंचायत समितीपुढं. तर प्लीज मला सहकार्य करावं.